आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त राबवण्यात येत असलेल्या मोहिमेअंतर्गत पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एक कोटी साठ लाख रुपयांचा तब्बल सहाशे ब्याण्णव पॉईंट नऊशे पंचेचाळीस किलो गांजा जप्त केला असून एका आरोपीला अटक केली आहे. ही कारवाई बार्शी तालुक्यातील भोयरे गावाजवळ करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार आगळगाव ते बार्शी रोडवर अंमली पदार्थांची वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे बार्शी पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांना एम एच चौदा ई सी पंचेचाळीस छत्तीस क्रमांकाची कार, एम एच चौदा ई एम अठ्ठ्याण्णव तेहतीस क्रमांकाचा टेम्पो आणि एम एच त्रेचाळीस व्ही एकोणनव्वद सत्तेचाळीस क्रमांकाचा ट्रक संशयास्पद स्थितीत येत असल्याचे दिसले. पोलिसांनी त्यांना थांबवण्याचा इशारा करताच कार आणि ट्रकचे चालक पळून गेले. मात्र टेम्पो चालक अंकुश दशरथ बांगर, राहणार भोयरे, तालुका बार्शी, हा पळून जात असताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी टेम्पोची तपासणी केली असता त्यात मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. पोलिसांनी पंचनामा करून सहाशे ब्याण्णव पॉईंट नऊशे पंचेचाळीस किलो गांजा, एक ट्रक, एक टेम्पो, एक कार असा एकूण एक कोटी साठ लाख अठ्ठावन्न हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यात आणखी आरोपींचा सहभाग असण्याची शक्यता असून ही टोळी आंतरराज्यीय असल्याचीही समोर येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सध्या या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असून उर्वरित आरोपींना शोधण्यासाठी तीन पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत.